अगं व्हिडिओ काढायचा एकाचा.
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज रुटीन, रेसिपी आणि दुसरं असं ब्लॉग वगैरे जास्त असं काहीच तुम्हाला शेअर नाही करत आहे मी. मी फक्त माझा स्वतःचा थोडासा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. आणि हे तुम्हाला काय दिसत आहे, तर हे मी काय करत आहे, तर हे काय करत आहे, थोडासा मला मेकअप करायचा होता आणि हा फर्स्ट टाईम मेकअप आर्टिस्ट करून कडून मी मेकअप करून घेतलेला आहे आणि तो पण जास्त नाही केलेला आहे. मला जास्त मेकअप नाही आवडत. थोडासा आपण एखादा लुक घेण्यासाठी कसा टचअप मेकअप करतो त्या पद्धतीचा थोडासा टचअप मेकअप मी केलेला आहे. तर इथं काय त्याच्यासाठी थोडीशी हेअरस्टाईल करायची होती. आपलं रेग्युलर तर असतंच, पण थोडीशी का होईना मेकअप आणि थोडंसं लुक चेंज केल्यावर थोडंसं हेअरस्टाईलसुद्धा हवी. तर त्यासाठी केस जे आहेत ना ते ह्या अशा पद्धतीनं करतात बघा, त्यांना हेअरस्टाईल खूप छान होते आणि केस धुतलेले असल्यावर पटकन होते आणि केस धुतलेले असल्यावर मोकळे सळसळीत राहतात आणि स्वच्छ पण असतात. इथं मी काय केलेलं आहे, माझे केस थोडे जास्त चरबटपणा केसाला आलेला आहे, त्यासाठी मी तेल लावलेलं आहे. तर तेल लावल्यामुळे आपल्या केसांचा जो तेल शॅम्पू जो असतो ना तो ह्यानं जळला जातो असं. आणि इथं काय केलेलं आहे, थोडंसं म्हणजे पुढचा भाग मेकअप थोडासा स्टाईल पुरताच मी करून घेतलेला आहे. आणि इथं मेकअपला सुरुवात केलेली आहे. थोडासा मेकअप करायचा, जास्त नाही करायचा आपल्याला, तरी पण त्याला वेळ हा द्यावाच लागतो, कारण तो सेट व्हायला मेकअप करायला वेळ हा लागतोच. तर इथं सुरुवातीला स्प्रे केलेला आहे आणि मेकअप आर्टिस्ट दूरची नाही आहे, जवळचीच आहे आणि माझी भाऊजाईच आहे. तर इथं काय केलेलं आहे, जी साऊथ इंडियन लुकची जी साडी आहे ती मी घातलेली आहे. साडी व्यवस्थित अगोदर नाही घातलेली, नंतर व्यवस्थित करणार आहे. पण मी का करत आहे मेकअप, याचं एक रिझन आहे, याचं एक कारण आहे. एक म्हणतात ना, आपल्याला प्रत्येक गोष्टीची हौस असते आणि प्रत्येक गोष्ट ही आपल्यासाठी महत्त्वाची असते. तसंच माझ्यासाठी सुद्धा आहे. माझं लग्न कसं झालं होतं आणि कोणत्या सिच्युएशनमध्ये झालं होतं त्यावेळेस मला जास्त काही कळत नव्हतं. मी चौदा वर्षाची होते त्यावेळेस माझं लग्न झालेलं. हे बघा, इथं मेकअप वगैरे पूर्ण झालेला आहे. कसा लुक आलेला आहे तो बघा, छान दिसत आहे. आणि फोटोपेक्षा व्हिडिओपेक्षा रिअलमध्ये खूप भारी वाटत आहे. आमचा मेकअप वगैरे पूर्ण करून झाल्याच्या नंतर इथं काय साहेब आलेले आहेत, तर त्यांनासुद्धा म्हटलं आपण एक दोन फोटो काढूया. तर फोटो एवढे व्यवस्थित काही निघले नाहीत, कारण फोनलासुद्धा तेवढी क्लॅरिटी नाही आहे आणि पाऊससुद्धा बाहेर चालू होता, त्यासाठी जास्त काही जमलं नाही आहे. पण एक हाऊस म्हणून थोडीशी हे केलेलं आहे, स्वतःच्या मनाचं समाधान मात्र तिथं थोडंसं करून घेतलेलं आहे. तर मुलाचा फोन आहे व्यवस्थित, त्याच्यात निघतात फोटो छान. तर तो नव्हता घरी, त्यामुळे हे नाही झालेलं. आणि बाहेर कुठं गेला असतो, फोटोशूट वगैरे केला असतं ना, तर खूप छान निघले असते अजून. तरी पण घरच्या फोनच्या क्वालिटीच्या मानाने व्यवस्थित असे निघलेले आहेत. आणि ते मुलींनी काही आणि तिला जिनं मेकअप केलं तिनं पसारा वगैरे आवरण्यात आणि मेकअप करण्यामध्ये खूप परेशान झाली ती. तर इथं बघा, हे छोटेसे मंडवळ्या ज्या आहेत त्यासुद्धा आम्ही घरीच बनवल्या. एक डायमंडची लेस होती घरी, त्याच्याच आम्ही मंडवळ्या ज्या आहेत त्या तयार केलेल्या आहेत. माझं लग्न जे झालं त्यावेळेस माझी आईसुद्धा माझ्या लग्नाला नव्हती आणि एकदम संध्याकाळी लग्न लागलेलं होतं आमचं. आणि संध्याकाळी एक आषाढ महिना चालू होणार होता दुसऱ्या दिवशी आणि आदल्या दिवशी आमचं लग्न लागलेलं होतं. तर त्या दिवशी ज्या दिवशी लग्न लागलं त्या दिवशी म्हणजे पहिला पाऊस जो असतो ना तो एकदम अवकाळी असतो बघा, एकदम वारं वादळ वगैरे येत असतं. त्या पद्धतीनं पावसाला सुरुवात झालेली होती, कारण आषाढ महिना लागला की पाऊस हा येतो. तर तसंच आषाढ महिना लागण्याच्या म्हणजे एक दिवस पण अगोदर नव्हता, उद्या आषाढ लागणार आहे म्हणून आज लग्न लागलेलं होतं. आणि नवरदेवाच्या इकडं एक पण होता, तो असा होता की कुलदेवीला मान दिल्याशिवाय आमच्या मुलाचं लग्न लागणार नाही. तर मग त्यासाठी काय केलेलं होतं, तिथे नेऊन एक चोळी पातळ चढून जो कुलदेवीचा मान आहे तो देऊन देऊनच लग्न मुलाला हळद लावायची होती. तर तिथंच मग काय केलेलं आहे, कुलदेवीची पूजा केली, पातळ चढवलं आणि तिथेच थोडीशी हळद लावली. हे देवीची पूजा वगैरे सर्व झाली की तिथंच थोडीशी हळद वगैरे लावली आणि तिथंच लग्नही लावलं. सर्व एक तासामध्ये आटपून घेतलेलं होतं. आणि फोटो वगैरे तर विशेष सोडा काढलेले आहेत फोटो वगैरे. तुम्हाला मी असेल इच्छा तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला दाखवून वाटलंच तर कसे फोटो निघलेले आहेत त्यावेळेचे. एकदम त्या फोटोला कुठंच हे नाही, एकदम अंधारात फोटो काढलेले आहेत आणि कुठला मेकअप नाही, कुठलं म्हणजे असं एकदम काहीतरी आपलं साहित्य असं एक असं आपण जेवढं पण मेकअपसाठी वगैरे साहित्य घेतो, जे पण आपल्याला आवडीच्या वस्तू आहेत त्या घेतो, तसं काहीच नव्हतं. कुणाची आवड निवड नाही, काही नाही, एकदम असं म्हणजे एकदम साधारण. जी साडी तुम्हाला सांगते, लग्नात जी साडी घेतलेली होती ती अवघ्या दोन धुण्यामध्ये माझी खराब झालेली होती. अशी साडी होती माझ्या एक लग्नामध्ये, दोनच साड्या घेतलेल्या होत्या, त्यातली एक साडी तशी होती आणि दुसरी एक होती ती होती चांगली, पण ती त्यावेळेस कुठं एवढे साडी घालता येत नव्हती व्यवस्थित आणि घातली तरी पण मग ती आपले कामं होते, शेतातले सुद्धा कामं होते, घरचे सुद्धा कामं होते, तर ती आवरायला व्यवस्थित येत नव्हती आणि मग ती पटकन खराब पण झाली. तर त्यासाठी मग घरी घेतल्या डे म्हणजे लग्नातल्या ज्या आपण म्हणतो ना शालो टाईप वगैरे अशा साड्या ज्या असतात ना, तशा साड्या नव्हत्या. मग डेली यूजसाठी आईनं वगैरे घेतलेल्या होत्या. पण मग जे आपण म्हणतो ना आपली लग्नातली आठवण आहे, ही माझ्या लग्नातली साडी आहे असं वगैरे आपण जे म्हणतो ते तसं माझ्याकडे अजिबात काही नव्हतं. तर त्यासाठी माझी आईसुद्धा लग्नाला नव्हती आणि मग एन्जॉयमेंट म्हणतान तर एन्जॉय एन्जॉयमेंट नावाची कुठलीही गोष्ट तशी नव्हती. म्हणजे ते तसं काही जसं आपण आपल्याला हर्ष असतो की आपण हे करणार आहोत, आपण ते करणार आहोत, त्याची एक्सायटेडमेंट एक्साइटमेंट नव्हतीच, पण उत्साहही नव्हता, असं काही नव्हतंच. मला वाटत होतं म्हणजे आईवडिलाची सुद्धा परिस्थिती एवढी नाजूक होती ना, त्यावेळेस वीस रुपये रोज होता बघा, एका दिवसाला वीस रुपये कमाई मिळायची. तर त्या वीस रुपयाच्या कमाईच्या वेळेला पन्नास हजार रुपये माझ्या लग्नासाठी माझ्या वडिलांना काय केले होते, व्याजानं काढले होते, पाच रुपये टक्क्यानं. आणि लग्न हे तुळजापूरमध्ये लागलेलं होतं. तिथे माझ्या चुल आणि आई एवढ्यासाठी आली नव्हती की समज ह्यांनी एका दिवसात कसं ठरवलं लग्न आणि एका दिवसात का ठरवलं, मग हे एकदम अचानक कसं काय घडू शकतं, ह्यांनी सगळ्या भावकींना का नाही सांगितलं. आणि मग भावकी यामुळे रुसलेली होती. मग भावकी रुसल्यावर आ म्हणजे ज्या पण जावा वगैरे असतात आपल्या चुलत्या वगैरे, तर त्यांना सगळ्यांना घेऊन लग्नाला यायचं होतं. तर त्यांनी कुणीच आले नाही म्हणून आईसुद्धा आलेली नव्हती आणि ते बरोबर नसतं दिसलं त्यासाठी. तर मग ते वाटत होतं कधीतरी की आपणही एखाद्या वेळेस आता खूप म्हणजे हौस हौशेला मोल कमी आहे असं म्हणतात, त्यासाठी एखाद्या वेळेस आपणही करावं फोटोशूट वगैरे, तर त्यासाठी हे फोटो वगैरे मी काढलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.